शिवाचा जोडीदार रजत भाडोत्रे आपण आलाय का? भाडोत्रे पैलवान.
सोनू पैलवान बाला रफिक शेख आकड्यात आलेला महाराष्ट्र केसरी आणि सोनू पैलवान आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ होतोय. आणि यानंतर कुस्ती लागणार महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख विरुद्ध सोनू पैलवान हिमाचल केसरी. आणि त्याच्यानंतर कुस्ती लागणार माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध मंजित खत्रे. आणि माऊलीची कुस्ती झाल्यानंतर शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता विरुद्ध रजित मुंडोते त्रिमूर्ती केसरी हरियाणा. चला बाला रफिक शेख आले आहेत. सोनू पैलवान अंदाजले.
बाला रफिक शेख आणि सोनू हिमालय केसरी किताब कुस्तीला प्रारंभ होतोय. बाला रफिक शेख सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला हा पैलवान दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी आहे आणि त्याच तोलामोलाचा पैलवान सोनू आहे, हिमाचल केसरी किताबाचा मानकरी आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला. चालू कुस्ती संपल्यानंतर माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचा मानकरी आणि मंजित खत्रे भारत केसरी हरियाणाशी होणार आहे. त्यानंतर शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता आणि रणजित भाडोत्रे त्रिमूर्ती केसरी.
हो, प्रारंभाला चकेरी पट काढून बाला रफिक शेखनं ताबा घेतलेला आहे. अरे गिरीश भाऊ, या महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक इतिहास वेगळा बर का. एक टपरी चालक या महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री होऊ शकतो, एक रिक्षा चालक या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि एक चहाच्या टपरीवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो.
बरोबर, शाबास.
हा राजकीय क्षेत्रातला इतिहास. परंतु एका लाकूड तोड्याचा पोरगा या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो, हे बाला रफिक शेखचं उदाहरण आहे.
ओ खरंय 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 खरंय. बाला रफिकचा मी आठवण नाव सांगतो. बाला रफिक शेख हा करमाळ्याचा, करमाळा तालुक्यातला छोट्याशा गावातला पैलवान. वडिलांनी सांगितलं आंधळकर आबांना, आंधळकर आबा गेले, आठच दिवस आबा आधी गेले आणि हो वाघ महाराष्ट्र केसरी झाला. फार मोठा इतिहास आहे मंडळी. वार
अर्जुन वीर पुरस्कार गणपत आबा आंधळकर हिंद केसरी पैलवान. अरे त्यांनी सांगितलं जायच्या अगोदर हा माझ्या हातचा शेवटचा महाराष्ट्र केसरी पैलवान आणि बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि जगताचा निरोप घेतला. अर्जुन वीर पुरस्कार गणपत आबा नाही.
हो दोन हजार सात आणि दोन हजार आठचा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आबांचाच महाराष्ट्र केसरी. दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख आबांचाच महाराष्ट्र केसरी. पण परमेश्वरानं खरं सांगतो, जुनं ते सोनं संपवलं.
भाऊ, जातीचा उल्लेख केला चुकीचा आहे.
पाच
बाला रफिक शेख हा जातीने मुसलमान, परंतु त्याच्या वडिलांना पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा मुलगा महाराष्ट्र केसरी उदे, मी आळंदी ते पंढरपूर पायीवारी करणार म्हणून. आणि महाराष्ट्र केसरी
शाबास शाबास शाबास, ताबा घेतलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. अरे हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. प्रत्येक जण कुस्ती करायला चाललेला असतो, पण कोण करतो? ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते जातीचे मडके हवे. नुसतं नुसतं बघून जाऊ नका, टाळी वाजवून समाधान मानू नका.
जातीवंत पैलवान आहेत.
घरात सुद्धा आपल्या एक पैलवान तयार करा. कशासाठी तयार करा? कुणा हात उघडण्यासाठी नाही, वरच्या वर हात तटवण्यासाठी पैलवान तयार करा. कुस्तीला दिवस फार चांगला आलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव ला मी माईक हातात घेतलाय, दोन हजार पंचवीस साल आहे, सव्वीस वर्ष महाराष्ट्र आणि कर्नाटक रोजचं मैदान आहे. वर्षाला सीझनला सव्वाशे एक कुस्त्या मी करतो. पुऱ्या हिंदुस्थानाचा कुस्तीचा अभ्यास केलेला, नोंद घ्या, सुंदर कुस्ती आहे.
आणि माझ्यासारखा छोटा निवेदक दोन हजार बावीस साली या कुस्ती क्षेत्राकडे आला आणि खऱ्या अर्थानं या खानदेशामध्ये सातत्याने लाल मातीची सेवा करण्याचं भाग्य या खानदेशी जनतेने मला दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असतील, आपला दत्तू माळी असतील, गिरीश भाऊ महाजन सारखे मोठी माणसं, नगर देवळाचे जयतुराम भाऊ महाजन असतील, शरद पाटील असतील, विजय नाना पाटील असतील.
शाबास.
आणि मला खऱ्या अर्थानं कर्मभूमी करण्याचा योग या खानदेशानं केलेला आहे. मी त्यांचा मनापासून ऋणी आहे.
त्यातून बचण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त लांबीला होता, एक लंगी घालण्याचा प्रयत्न होता, त्यातनं बाला रफिकला त्यांना चकवा दिलेला आहे, बचलेला आहे. बच गया लेकिन पकडा गया. बालानं ताबा घेतला, सोनू गोरा गोमटा देखना ताबा घेतलेला आहे, छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे, डाव सुंदर करण्याचा प्रयत्न आहे. यानंतर कुस्ती लागणार आहे. माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे आणि मंजित खत्रे भारत केसरी आहे.
आप भी अंदर चले मंजीत खत्री पहलवान. यानंतर पुकार केला जातोय सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणा विरुद्ध योगेश पवार. तयारी लागा. कमलजीत धोमचडी रुस्तुम हिंद पंजाब विरुद्ध विक्रांत कुमार राष्ट्रीय विजेता हरियाणा. भूपेंद्र सिंह भारत केसरी पंजाब युधिष्ठिर दिल्ली. आपण ही तयारीला लागा.
शाबास
ज्यांना ज्यांना पुकार दिले ते पैलवानी तयारी लागा.
शाबास. हो, खरंच तयारीला लागा. बराच वेळ झालेला आहे. दुपारी बाराला मैदान चालू झाले, रात्रीचं नऊ वाजलेलं आहे. अजून दोन अडीच तासाचा कार्यक्रम आहे. अखंड भारताच्या कानाकोपऱ्यातून देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी कुस्ती शौकीन उपस्थित आहे. वेळेत तुम्ही आला, वेळेत कुस्ती केली तर वेळेत घरी जाता येईल. नोंद घ्या.
भाऊ खरोखर जनता जनार्दनाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. एकही माणूस कुठं नाश्ता करायला सुद्धा गेला नाही बाहेर. खऱ्या अर्थाने ही गर्दी नसून ही कुस्तीतली दर्दी माणसं इथली आहेत. तुमच्यावर प्रेम करणारा जनसागर आलेला आहे.
हो, अगदी बरोबर
जनसागराचा महासागर झालेला आहे आणि महासागराला उदान आलेला आहे, उदान आलेला आहे.
बरोबर. म्हणून बाहेरचा आत नाही, आतला बाहेर नाही, मुंगीला यायला वाट नाही. गिरीश भाऊ, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. मी नुसत्या मोबाईलवरती कुस्त्या बघितल्या, सतरा दिवसापूर्वी जाहिरात मला आली. आश्चर्य मी केलं, बावीस कुस्त्या घेणारा महाराष्ट्रामध्ये गाव आहे, अशा खंडामध्ये गाव आहे, पण हिची तोड कोण काढणार नाही. खरं सांगतो, नियोजन अतिशय जबरदस्त आहे. भारत कीर्तीचा पैलवान गोरा गोमटा देखना सव्वा सहा फूट उंचीचा रोहित पटेल पैलवान.
उज्ज्वल दीपक पाटील कुठं असेल तर तुझे आई वडील तुला घेण्यासाठी आलेले आहेत बाळा. स्टेजच्या पाठीमागं तुझे आई वडील आलेले आहेत. उज्ज्वल दीपक पाटील आपले आई वडील तुला शोधण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांची भेट घ्या.
सत्येंद्र मलिक माऊली आलेला, मंजित खत्री आलेला. यानंतर शिवा चव्हाण आणि रजत फाडोत्रे त्रिमूर्ती आपणही तयारीला लागायचा आहे पैलवान. सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणाचा आहे. योगेश पवार उपमहाराष्ट्र केसरी पैलवान आहे. ताबडतोब आपण हे तयारीला लागायचं आहे.
आज खरोखर जामनेर नगरीसाठी एक महत्वाचा दिवस आणि चांगला दिवस आहे.
भाऊ, तुमच्या जामनेरला अनेक दिवस चांगले असतील, पुढे चांगल्या दिवसातला चांगला दिवस म्हणजे धन्य आज सोन्याचा दिनो, वृक्ष अमृताचा धनो. आज सोन्याचा दिवस खऱ्या अर्थानं या जामनेर नगरीला उजळलेला आहे.
खरंय खरंय भाऊ,
महाराष्ट्राच्या भारत देशाच्या काड्या कोपऱ्यातून
आयोजक आणि संयोजकाचं कौतुक आहे
असंख्य कुस्ती शौकीन इथं आलेला आहे.
असंख्य.
जगतातले कीर्तिमानी पैलवान इथं आलेले आहेत. नऊ देशातील पैलवान इथं बोलले आहेत.
खरंय खरंय. हे सोपं नवा, सोपं नवा. आम्ही तीस वर्ष झाले आंतरराष्ट्रीय कीर्ती मैदान वर्षाला वारणेला करतो, पण एक दोन देश येतो. पण देवाभाऊ केसरी किताबासाठी याच रोहित पटेलनं एवढं मोठं मैदानाचं नियोजन केलेलं आहे. नऊ देशातले पैलवान या महाराष्ट्राच्या नगरीमध्ये दाखल केलेले आहे. कौतुक करावं तेवढा थोडा, चांगल्या कामाचं कौतुक करावंच लागतंय, खरं सांगतो.
आणि खरोखरच भाऊ तुम्हाला एक मार्गदर्शन या कुस्ती दंगलीसाठी करणारा रोहित पटेल पैलवान हिंद केसरी माझ्या समोर दोन हजार पंधराला मी फुरसुंगीला पुण्याच्या मुक्कामी कुस्ती बघितले हिंद केसरी रोहित युद्धवीर राणा बरोबर, आणि तिथं बाहेरल्या क्रीडावरती रोहित पटेलला हिंद केसरी युद्धवीर राणाला चारी मुंद्या चित केला.
अगदी बरोबर आहे सर, अगदी बरोबर आहे.
त्या कुस्तीचा मी साक्षीदार आहे. काय
नुसता हिंद केसरी घेऊन थांबला नाही, शंभर पदक नाव आहे त्याच्या. कुस्तीतला जादूगार आहे. वर्षाला वर्षाला महाराष्ट्रात याच रोहित पटेलनं अनेक कुस्त्या केलंय. रेकॉर्ड माझ्याकडे आहे. दोन हजार तीन ला भारत पाकिस्तान झालं, दोन हजार तीन ला प्रथम रोहित पटेल आले. अकरा वर्ष वारणेला लढले, सुंदर एकेरी पट काढलेला. नाव त्याचं बाला रफिक शेख आहे. त्या डावाचं नाव आहे एकेरी पाट. त्यात निघण्याचा प्रयत्न सोनूचा.
आणि खिल्ले तोडून निघाला सोनू कुमार. डावाचं नाव खिल्ली आहे भाऊ. कुस्तीमध्ये एक हजार दोनशे डाव, एक हजार दोनशे टोळे, एका एका डावाचे एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच प्रकार. साधा घिस्सा डाव घ्यायचा झाला तर घिस्सा डावाचे सहा प्रकार. पोकळ घिस्सा, पायलावून घिस्सा, नवदरकडून घिस्सा, धक्का घिस्सा, फौजदारी घिस्सा, असे घिस्सा डावाचे प्रकार आहेत.
शाबास. पुन्हा एकदा ताबा घेतलेला सोनू पैलवानावरती ताबा घेतला. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या. बाला रफिक शेखनं ताबा घेतलेला. ही चालू कुस्ती संपल्यानंतर चालू कुस्ती संपल्यानंतर माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचे मानकरी आणि मंजित खत्रे अशी कुस्ती होणार आहे.
तेवीस तारखेकडे लक्ष द्या. पैलवान आणि एक वस्ताद खुशखबर आहे. रविवारी कुस्ती दंगल आहे तेवीस तारीख नरसिंहाबाद या ठिकाणी. नोंद नशिराबाद. चालू कुस्ती संपल्यानंतर माऊली जमदाडे आणि मंजित खत्रे अशी कुस्ती लागणार आहे. पुन्हा एकदा हाताचा गुट्टा मानव ठेवलेला आहे. डाव आणि प्रतिडाव चालू झाला. बोलो पैलवानजी.
पांच मिनट बाकी कुश्ती के.
अच्छा,
निकाली कुस्ती के पाच मिनट बाकी. निकाली कुस्ती करा, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. तिथंच घुटना दिलेला आहे.
त्यातनं बचलेला, बचण्यामध्ये सुद्धा तरबेज असावं लागतं. पडायचं बी नाही, पाडायचं बी नाही, करायचं बी नाही, करून बी द्यायचं नाही. मग महाराष्ट्रातला पंच लय हुशार आहे, तो असं केलं तर आम्ही असं होतं बाबानो. म्हणून धरील तिथं डाव आहे, प्रतिडाव आहे. कुस्तीचा निकाल करा. आज निकालाला महत्व आहे, निकालाला टाळी आहे, निकालाला खिशात हात घातला जातो. लाखो रुपये कुस्तीला बक्षीस मिळतं.
आणि भाऊंच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असाल की मानेवरती घुटना का ठेवतात पैलवान? भाऊ, जसे हत्तीची मान मजबूत असावी लागते तशी पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते.
खरंच आहे.
त्या मानात त्याचा जीव असतो.
अहो पैलवानाची मान, हत्तीची मान आणि सापाची मान. मानातला जीव गेला की लोळा पांगळा होतो. जीव किती आहे त्याच्यात बघण्यासाठी पायाचा घुटना मानावरती ठेवला जातो, हाताचा घुटना मानावरती ठेवला जातो. पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. टायमिंग तुमची आमची वाट बघत थांबत नाही. वेळ निघून गेलेला आहे. काय मिनिटं काय सेकंद बाकी राहिलेला आहे. डाव करा
वक्त किसी का इंतजार करता नाही. थांबला तो संपला. गती तिथं प्रगती.
पैलवानजी. बोलो.
केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे.
पुन्हा पायाचा घुटना मानावरती ठेवलेला. काय घुटना ठेवला बाला रफिक शेख. सव्वा सहा फूट उंचीचा, एकशे सतरा किलो वजनाचा, एकशे सतरा किलो मानावरती बोजा पडलेला आहे.
आपल्या मानेवरती एकशे सतरा जर बसलं ना, जामनेर तर सोडा, जळगावच्या हाडाच्या डॉक्टरला सुद्धा मानेचं हाड सापडणार नाही.
खराय खराय खराय.
एवढं सोपं नाही हो.
चल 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 बाला, का थांबला रे बाला?
हा, रक्ताचंच पाणी करावं लागतं.
नाव त्याच बाला रफिक शेख, त्याचाच बंधू समीर शेख. वाघासारखी राम लक्ष्मणाची जोडी आहे. महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालायला लागलेले आहे. कुस्तीमध्ये फार मोठं नाव आहे. किती प्रयत्न केला बघा. म्हणून मगाशी सांगितलं पैलवानजी बोलो दोनों बे हो साहब.
दोन मिनिट बाकी आहेत.
हा दोन मिनिटं बाकी राहिलेला आहे. अरे वा, बोला बोला भाऊ, माईक चालू करा.
शेवटचा एकच मिनिट बाकी आहे.
पटेल पैलवान, भाऊ पटेल पैलवानला बोलवून सांगायला.
कुस्ती करा.
रोहित पटेल पैलवान जी, पैलवान जी इधर आइए. शाबास शाबास, हात काढलेला आहे, सुंदर हात काढून घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या, त्या डावाचं नाव आहे हात काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा, धक्का घिस्सा, फौजदारी घिस्सा, पोकळ घिस्सा, नौंदर काढून घिस्सा. घिस्स्याचं नऊ प्रकार आहेत.
आणि त्यातून तो वाचलेला आहे, गिस्सा डावातून वाचलेला आहे. पुढच्या कुस्तीचे पैलवान सत्येंदर मलिक, योगेश पवार तयारी करून आकडेकडे या. कमलजीत धोमचडे, रुस्तम हिंद पंजाब, विक्रांत कुमार आप भी तैयारी करके अंदर चलिए.
चला पैलवान
भूपेंद्र सिंह विरुद्ध युधिष्ठिर पहलवान दिल्ली, आप भी अंदर चलिए.
जाधव, शाबास. पटेल पैलवान नामदार साहेबांना जाऊन आपण भेटा. आले का? हा पैलवान
अरे पंच भाऊंचा आदेश आलाय.
कुश्ती कुश्ती बराबर बराबर.
उधर उधर देखो पहलवान जी. हा को साहब, हा अच्छा अच्छा अच्छा, छोड दो छोड दो. काय केलं भाऊनी? सोडायला लावलेली आहे. ए बाला चला माऊली, चल माऊली.
लड्डू पहलवान जे
माऊली जमदाडे नावातच त्याच्या माऊली आहे, वागणं सुद्धा माऊली सारखं आहे. शंभर गदेचा मालक आहे, एक दोन नव शंभर गदा घेतल्या त्यानं.
शंभर पार केले तर एकशे अकरा गजेचा मानकरी झाला.
दो दो मिनट और कुश्ती.
हा
माऊलीच्या नाव आहे.
चितपट चितपट, दो मिनट.
माऊली याकडे आता लिहिलाय. म्हणजे कचरे अब अंदर चले.
बराबर बराबर.
बाला रफीक शेख पहलवान, मंत्री महोदयाने डिसिजन घेतलाय, आपण स्टेज कडे जावा.
आणि कुस्ती लागते माऊली जमदाडे महान भारत केसरी आणि मंजित खत्रे भारत केसरी हरियाणा.
आणि
कुश्ती बराबर.
एक खुश खबर दिली जाते, दिनांक बारा एप्रिल रोजी महात्मा फुले केसरी किताब लढत नगर देवळा मुक्कामी जाहीर करता ज्योतिराम भाऊ महाजन.